नमस्कार, मी टेक्सावी अमृता. टेक्नो ट्यूजडेच्या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मागच्या भागामध्ये आपण टेक्स्ट इफेक्टसाठी काही Canva apps बघितल्या, त्यामध्येच अजून काही Canva apps आज आपण बघणार आहोत ज्या तुम्हाला टेक्स्ट इफेक्ट देण्यासाठी मदत करतील आणि ते टेक्स्ट इफेक्ट वापरून तुम्ही सुंदर सुंदर पोस्टर्स बनवू शकाल, बर्थडे कार्ड्स बनवू शकाल, त्याचबरोबर थंबनेल्स इझी वेमध्ये आपण क्विकली चांगले थंबनेल्स, प्रोफेशनल थंबनेल्स बनवू शकतो. तर अशा काही ॲप्स आहेत, तर त्या आज आपण कंटिन्यू करू करूयात आणि आता आपण बघूयात त्या कोणत्या ॲप्स आहेत ज्या कॅनवानी आपल्याला दिलेल्या आहेत आणि त्या तुम्ही फ्रीमध्ये वापरू शकता. चला आपण आता कॅनवाच्या डॅशबोर्डवरती जाऊयात. क्रोममध्ये Canva dot com top type करा आणि अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होईल. तर इथे मी यूट्यूब Thumbnail हा ऑप्शन सिलेक्ट करते. यामध्ये आपल्याला काही टेक्स्ट इफेक्ट्स बघायचे आहेत, तर त्यासाठी मी डायरेक्टली इथे टेक्स्टचा जो सेक्शन असतो त्या टेक्स्ट सेक्शनमध्ये जाते. इथे बघा लेफ्ट हँड साईडला एलिमेंट्सच्या खाली टेक्स्टचा हा ऑप्शन आहे, हा सिलेक्ट करा. इथे थोडंसं स्क्रोल डाऊन करून गेल्यानंतर इथे काही नवीन ॲप्स दिलेले आहेत. बघा ॲप्सच्या पुढे न्यूचा तुम्हाला आयकन दिसेल. तर ह्या ॲप्स काय आहेत, त्याच्यातून आपण टेक्स्ट इफेक्ट कसे देऊ शकतो ते आज बघणार आहोत. तर सगळ्यात आधी आहे टाईप ग्रेडियंट. तर याच्यामध्ये तुम्हाला ग्रेडियंट देता येईल. तर त्यासाठी तुम्हाला इथे जो काही टेक्स्ट आहे तुमचा तो टेक्स्ट इथे टाईप करायचा आहे. मी अशा प्रकारे हा टेक्स्ट इथे टाईप केलेला आहे आणि हा जो ग्रेडियंट कलर आहे तो आपण इथे अशा प्रकारे चेंज करू शकतो की कशा प्रकारे तुम्हाला हवं. इथे बघा हे चेंज होताना, कलर चेंज होताना तुम्हाला दिसेल. तर तुम्हाला कसा इफेक्ट हवा आहे, कसा हवा आहे ते त्याप्रमाणे तुम्ही इथे सिलेक्ट करून घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही याचं फॉन्ट देखील चेंज करू शकता. फॉन्टवरती जाऊन इथे फॉन्ट तुम्ही चेंज करून घेऊ शकता, तुम्हाला पाहिजे तसा फॉन्ट सिलेक्ट करू शकता. इथे टेक अलाइनमेंट आहे, लाईन हाईट पण चेंज करू शकतो आपण. इथे आता जी लाईन हाईट आहे या दोन लाईनमधली, तर ती लाईन हाईट इथे आपण कमी जास्त असे करू शकतो. तर इथे तुम्हाला फरक दिसत असेल. त्यानंतर हा जो ग्रेडियंट आहे तर हा पण आपण चेंज करू शकतो. तर याच्यावरती तुम्ही जेव्हा क्लिक कराल तर तेव्हा अशा प्रकारे हा पॅलेट ओपन होतो. कलर जो आहे तो कलर आपण सिलेक्ट करू शकतो. आपल्याला पाहिजे तो कलर आपण याच्यामध्ये सिलेक्ट करू शकतो. तर तो कुठं कुठला कलर चेंज करायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही हा सिलेक्ट करून घ्या. आता वरती कोणता पाहिजे, त्याच्यापेक्षा लाईट पाहिजे, डार्क पाहिजे, इथला हा कलर कोणता पाहिजे, तर त्या प्रकारे आपण हे सिलेक्ट करून अशा प्रकारे घेऊ शकतो. आता बघा हे असं मी सिलेक्ट केलेलं आहे. किंवा हा जर आज असा डार्क कलर हवा असेल तर आपण डार्क कलर पण त्याला घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण हा कलर इथे सिलेक्ट करून घेऊ शकतो. तर याच्यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि हा जो कर्सर आहे तो असं थोडासा ॲडजस्ट करून हा कलर कोणता हवा आहे तर त्याप्रमाणे आपण हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर तुमचे ब्रँड कलर्स कोणते आहेत आणि कोणत्या कोणत्या पर्पजसाठी तुम्ही वापरत आहात त्याप्रमाणे तुम्ही हा सिलेक्ट करून घ्या. तर मी इथे हा सिलेक्ट करून घेतलेला आहे कलर आणि इथे कर्सर हा तुम्ही चेंज करून अशा प्रकारे तुम्ही त्याला कमी जास्त करून घेऊ शकता. आता कसे कसे कलर हवेत ते तुम्ही इथे चूज करून घेऊ शकता. तर त्याच्यानंतर इथे तुम्हाला त्याला ग्रेडियंट टाईप पण देता येतो. सर्कल हवा आहे, कोन हवा आहे, मेश हवा आहे, अशा प्रकारे त्याला तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. आणि हे आपल्याला पाहिजे तसं झालं की मग ॲड टू डिझाईन करून ते आपण डिझाईनवरती ॲड करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे हे मी इथे तयार केलेलं आहे. तर याला आपण एक बॅकग्राऊंड देऊयात. थोडासा बॅकग्राऊंड देऊन आपण एक Thumbnail इझी वेमध्ये Thumbnail कसं क्रिएट करता येईल ते बघूया. तर आता इथे मी फोटोजमध्ये जाते आणि एखादा फोटो सिलेक्ट करते. फोटोजमध्ये जाते आणि एखादं इथे अवेलेबल माझ्याकडे असतील त्याच्यातलाच एखादा फोटो मी सिलेक्ट करते. इथे हाच घेऊयात. इथे याला सेट ॲज बॅकग्राऊंड करायचं आणि इथे हा ॲडजस्ट करून घ्या तुम्हाला पाहिजे तेवढा. आणि इथे तुमचा साईडला एक फोटो टाकला की तुमचा Thumbnail रेडी झालं. आता इथे मी माझा फोटो घेते आणि हा फोटो इथे ॲडजस्ट करते. जो इमेज आहे आपण आपण अशा प्रकारे करूयात आणि ही इमेज तुम्हाला पाहिजे तेवढी छोटी मोठी करून घ्या, ती ॲडजस्ट करून घ्या. हा पण तुम्हाला याचा साईज पण तुम्हाला असा कमी जास्त करून घेता येतो आणि असं पाहिजे तिथे आपल्याला प्लेस करता येतो. आणि अशा प्रकारे आपलं हे यूट्यूब Thumbnail आपण क्रिएट करू शकतो. तर हे तुमचं पोस्टर कशाचं आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही बॅकग्राऊंडची इमेज, हे कलर कॉम्बिनेशन हे सगळं तुम्ही तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही चेंज करून घेऊ शकता. तर हा झाला एक ऑप्शन टेक्स्ट इफेक्टमध्ये आपण कल कलर ग्रेडियंट कसे असतात ते बघितलं. आता आपण दुसऱ्या प्रकाराकडे जाऊयात. आता याच्यामध्ये दुसरी एक ॲप आहे टाईप एक्सट्रूड म्हणून, तर ही मी सिलेक्ट करते आणि इथे आपण आता एक बर्थडे कार्ड बनवूयात. तर मी इथे हॅपी बर्थडे असं टाईप करते. हॅपी बर्थडे टाईप केलं. याचा क इथे देखील तुम्ही फॉन्ट चेंज करू शकता, तुम्हाला पाहिजे तो फॉन्ट याच्यामध्ये सिलेक्ट करून घेऊ शकता. आणि कोणता हे पाहिजे, टाईप कोणता पाहिजे डिटेल त्याचे इथे टाईप घेऊ शकतो आपण. तर ते इथे मी ना याला ब्लॅक घेते आणि इथे याला ऑरेंज घेते. तर कलर चेंज केल्यानंतर इथे कसं दिसतंय, इथे दिसतंय आपल्याला. याला थ्री डी शॅडो द्यायची असेल तर आपण थ्री डी शॅडो पण देऊ शकतो. तर इथे शॅडो दिलेली आहे. शॅडोचा अँगल कसा पाहिजे तो अँगल आपल्याला इथे चेंज करून घेता येतो. तो इथे मी चेंज केलेला आहे अँगल. आणि ओपेसिटी त्याची केवढी पाहिजे ती आपण इथे सिलेक्ट करून घेऊ शकतो. तर ही शॅडो ओपेसिटी ती मी वाढवलेली आहे आणि अशा प्रकारे हे आता हॅपी बर्थडेचं हे झालेलं आहे. तर याच्यामध्ये जर आपल्याला लेंथ वाढवायची असेल, अँगल थिकनेस वाढवायचं असेल, आउटलाईन लेंथ वाढ कमी जास्त करायची असेल तर हे सगळे ऑप्शन आपण ट्राय करून घेऊ शकतो याच्यामध्ये. तर अशा प्रकारे हे झालेलं आहे. तर इथे फक्त मी थोडीशी लाईन हाईट वा वाढवते याची असं, आणि हे अशा प्रकारे तयार झालेलं आहे. तर हा मी ना हॅपी बर्थडे हा बघा असा आपण पाहिजे तसा आहे तयार झालेला. आता याच्याला ॲड ॲड टू डिझाईन केल्यानंतर इथे हा ॲड झालेला आहे. आता याला हॅपी बर्थडे बर्थडे रिलेटेड एखादं पोस्टर आपण घेऊ शकतो. तर एलिमेंट्समध्ये जा किंवा फोटोजमध्ये जा. फोटोजमध्ये तुम्ही टाईप करा बर्थडे कार्ड किंवा बर्थडे, हॅपी बर्थडे टाकूयात. आणि इथे भरपूर सारे पोस्टर्स आहेत, त्यातला तुम्हाला जे जे सिलेक्ट होते तो जो आवडतोय तो सिलेक्ट करून त्याला सेट करू शकता. बॅकग्राऊंड सिलेक्ट करा आणि सेट ॲज अ बॅकग्राऊंड करा. राईट क्लिक करून सेट ॲज बॅकग्राऊंड केल्यानंतर बघा सुंदर पोस्टर आपलं तयार झालेलं आहे. याच्या खाली तुम्हाला ज्या ज्याचा बर्थडे आहे त्याचं नाव देखील इथे टाईप करता येईल. आता सपोज इथे हे आपण वाट मला असं वाटतं की हे सेंटर अलाइनमेंट पाहिजे होते, तर हे एडिट करायचं असेल तर याला सिलेक्ट करा, टेक्स्टला एडिटमध्ये जा आणि इथे त्याची अलाइनमेंट तुम्ही चेंज करून घेतो. तर इथे इथे टेक्स्ट अलाइनमेंट मी सेंटर केलेली आहे आणि अपडेट एलिमेंट म्हणा. जेव्हा अपडेट एलिमेंट कराल तेव्हाच इथे तुम्हाला तो अपडेट दिसेल, तोपर्यंत तुम्हाला तो अपडेट दिसणार नाही. तर ते अपडेट एलिमेंटवरती क्लिक केल्यानंतर इथे मला ते सेंटर अलाइनमेंट दिसतं. आता सेंटर अलाइन केल्यानंतर ते थोडं व्यवस्थित दिसते आपल्याला. तर ही झाली सेकंड ॲप टाईप एक्सट्रूड. तर या ॲपचा वापर करून तुम्ही सुंदर एखादं बर्थडे पोस्टर किंवा इतर पोस्टर्स तुम्हाला जे हवेत ते त्या प्रकारे तुम्ही इथे क्रिएट करून घेऊ शकता. तर हे पोस्टर तुम्हाला कसं वाटते कमेंटमध्ये मला सांगा. आता आपण पुढच्या ॲपकडे जाऊयात. आता पुढची ॲप आहे ती आहे टाईप क्राफ्ट म्हणून आहे. तर टाईप क्राफ्टवरती क्लिक करा आणि इथे तुमचं जे काही टेक्स्ट असेल ते टेक्स्ट इथे टेक्स्टमध्ये टाकायचं आहे. मला आता मी इथे ड्रीम बिग हा एक वर्ड घेते, ड्रीम बिग असं लिहिते आणि आणि त्याला इफेक्ट कसा देऊ शकतो आपण ते बघूयात. इथे ड्रीम बिग लिहिलेलं आहे मी. त्याच्यानंतर मी फॉन्ट चेंज करते, मला कुठला फॉन्ट हवा आहे तो. इथे भरपूर सारे फॉन्ट आहेत, तर त्यातला तुम्हाला कुठला हवा आहे फॉन्ट तो फॉन्ट तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. हा फॉन्ट मी सिलेक्ट केला आहे. त्याच्यानंतर इथे आउटलाईन कशी पाहिजे, हे पण इथे तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. तर आता इथे बघा, हे के हे सिलेक्ट जे पाहिजे ते सिलेक्ट करा. त्याच्यानंतर हे जे डॉट्स दिसतात ना, तर त्या डॉटवरती कर्सर घेऊन जायचा आणि आपल्याला पाहिजे तसं त्याला मूव्ह करायचं. आता इथे बघा, इकडे मूव्ह केला तर असा चेंज होतोय, असा चेंज होतोय. तर तुम्हाला कोणत्या शेपमध्ये हवं आहे त्या प्रकारे तुम्ही त्याला थोडं छोटं, थोडं मोठं, कुठून मोठं कुठून छोटं असं पाहिजे ते तुम्ही असं पा अशा प्रकारे त्याला सेट करून घेऊ शकता. आणि इवन ह्याचा कलर पण तुम्ही चेंज करून घेऊ शकता. इथे बघा, आता इथे कलरचा ऑप्शन आहे, तर या क याच्यात सिलेक्ट करून इथे तुम्ही तो कलर देखील तुम्हाला सिलेक्ट करून घेता येतो. तर आता हा मी ॲड टू डिझाईन करते. इथे मी ॲड टू डिझाईन केलं तर मला असं वाटतं की हे थोडंसं अजून इकडे थोडंसं हलवावं असं, आणि मी थोडं चेंज केला, अपडेट एलिमेंट केलं. जेव्हा जेव्हा पण काही चेंज कराल तुम्ही, अपडेट केल्यानंतरच तुम्हाला इथे तो चेंज दिसणार आहे. ते बघा, चेंज झालेला दिसतोय तो. अपडेट एलिमेंट केलं, चेंज झाला. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हे करू शकतो. आता हे असं प्लेन बॅकग्राऊंडवरती आपल्याला चांगलं दिसत नाही, तर मग तुम्ही पुन्हा इमेजेसमध्ये जा, फोटोजमध्ये, आणि एखादा चांगलं पिक्चर इथे सिलेक्ट करून तुम्ही तो वापरू शकता बॅकग्राऊंडला. ठीक आहे, तर मी हा सिलेक्ट केलाय, तर याला सिलेक्ट केल्यानंतर set as set image as a background करते आणि हा याच्यावरती बघा हा उठून नाही दिसत आहे, तर मी काय करते, याला एडिट करते आणि इथे जाऊन त्याचा कलर चेंज करते आणि याला व्हाईट करते. तर हा व्हाईट याच्यावरती केल्यानंतर अपडेट एलिमेंट करूयात आपण. आता इथे बघा हा दिसतो उठून. तर डार्क बॅकग्राऊंड घेतले मी, त्यामुळे मी याला व्हाईट केलेलं आहे आणि अशा प्रकारे हे आपल्याला डिझाईन तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये अजून तुम्हाला काही चेंज करायचं असेल तुम्ही त्याला सिलेक्ट करा आणि इथून तुम्ही मग त्याला असं थोडंसं कमी जास्त, केवढं कमी पाहिजे, कुठल्या साईडला कमी पाहिजे, अशा प्रकारे तुम्ही त्याला अपडेट करून घेऊ शकता. इथून कमी पाहिजे, इकडून जास्त पाहिजे, जसं पाहिजे त्या प्रकारे तुम्ही त्याला सिलेक्ट करून अपडेट करून घेऊ शकता. तर हे मी फक्त दाखवलं तुम्हाला, तर तुम्हाला जसे पाहिजे तसं तुम्ही त्याला अपडेट करून घ्या. ओके, तर हे अशा प्रकारे आपण हे ड्रीम बिगचं आणि हा हा साईज पण तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता याचा. अशा प्रकारे बघा हे पोस्टर तयार झालेलं आहे आपलं. तर असं तुम्हाला ज्या ज्यासाठी पाहिजे त्या पर्पजसाठी तुम्ही त्याला टेक्स्ट इफेक्ट, वेगवेगळे टेक्स्ट इफेक्ट देऊ शकता. आता आपण पुढची ॲप बघूयात. पुन्हा मी टेक्स्टमध्ये जाते आणि पुढची ॲप बघते. इथे स्क्रोल केल्यानंतर ते एक पुढची ॲप आहे ती आहे टाईप लेटरिंग. तर या टाईप लेटरिंगवरती क्लिक करा आणि तुम्हाला जे हवं आहे तो टेम्पलेट इथे सिलेक्ट करून घेऊ शकता. इथे काही टेम्पलेट दिलेले आहेत, तर त्यातलं मी आता हे सुपर ॲड आहे तो ऑप्शन सिलेक्ट करते आणि याला तुम्हाला जे काही तुम्हाला इथे वर्ड लिहायचा आहे तो वर्ड तुम्ही इथे लिहा.
जे तुमचं टेक्स्ट असेल तर ते टेक्स्ट लिहा इथे. मी आता इथे Canva टिप्स लिहिते आणि याच्यात पण तुम्हाला इथे का फॉन्ट चेंज करता येतो, कलर चेंज करता येतो. तर आता हा इथे रेड कलर नको आहे मला, तर इथे मी त्याला ब्ल्यू कलर घेते किंवा हा ब्ल्यू घेऊया आपण. आणि हा कलर पण मला हा नको आहे, हा व्हाईट पण नाही चांगला दिसत आहे, थोडा ग्रे शेड. ओके, असा असा चेंज करून घेऊयात आपण. हे बघा, हा पण कलर तुम्हाला चेंज करता येतो. पाहिजे ते सगळे सगळे कलर तुम्हाला ह्याच्यापैकी चेंज करून तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. तर इथे बघा मी हे सगळे चेंज केलेलं आहे आणि ते चेंज झाल्यानंतर इथे ॲड टू डिझाईन आपल्याला करता येतो तो. आता इथे मी याची लाईन हाईट थोडी वाढवून घेते आणि ॲड टू डिझाईन करते. तर इथे बघा ॲड टू डिझाईन हे केलेलं आहे आणि हे अशा प्रकारे इथे दिसते आपल्याला. इथे पण मग तुम्ही ह्याच्यात फोटोमध्ये जा आणि बॅकग्राऊंड इमेज सिलेक्ट करून घ्या. कशी दिसते बघा, अशा प्रकारे तुम्ही त्याला सिलेक्ट करून चेंज करून घेऊ शकता. तर हे असं आपण सिलेक्ट करून त्याला पाहिजे तिथे पाहिजे त्या याच्याप्रमाणे घेऊ शकतो. तर ही झाली पुढची ॲप. आता आपण पुढच्या ॲपकडे जाऊया. अजून एक ॲप आहे ती बघूयात. तर याच्यासाठी ना टाईप कटआउट म्हणून ही एक ॲप आहे. तर यामध्ये तुम्ही लेटरमध्ये इमेज ॲड इन इन्सर्ट करू शकता. तर इथे गुड वाईब्स लिहिलेलं आहे ना, तर याला मी ना आणि इथे पण तुम्ही कलर ह्याचा तुम्ही फॉन्ट चेंज करू शकता, टेक्स्ट कुठल्या साईज ह्याच्यामध्ये पाहिजे ते अलाइनमेंट चेंज करू शकता, लाईन हाईट चेंज करू शकता ह्याच्यामध्ये. आणि आत आतमध्ये याच्यामध्ये जर पिक्चर आहे ना तर ते पिक्चर पण आपण चेंज करून घेऊ शकतो. आता इथे ना हॉलिडेचं आहे तर मी ना एखादं माझ्याकडे असेल एखादी इमेज ती सिलेक्ट करते. ही इमेज मी सिलेक्ट करते आणि त्याला हे बघा अशा प्रकारे ही इमेज सिलेक्ट झालेली आहे. आता ही इमेज आहे ही आतमधली इमेज जर चेंज करायची आपल्याला थोडीशी हलवायची असेल तर मूव्ह करायची असेल तर इथे हा सेकंड पोझिशनचा ऑप्शन आहे, तर याच्यावरती क्लिक करा आणि अशा प्रकारे तुम्ही ती इमेज आहे ना ॲडजस्ट करून घेऊ शकता. पाहिजे तशी ॲडजस्ट करून घ्या, जसे तुम्हाला ज्या ह्याच्यामध्ये पाहिजे त्या ह्याच्यामध्ये तुम्ही असं हे ॲडजस्ट करून घ्या आणि त्याच्यानंतर ओके करा आणि मग हे ॲड टू डिझाईन करू शकता तुम्ही. इथे आता हे ॲड टू डिझाईन मी केलेलं आहे. ठीक आहे, तर इथे इमेज आहे ना थोडीशी अजून आपण चेंज करून घेऊया आणि ॲड टू डिझाईन करू. तर हे मी चेंज केलेलं आहे. पुन्हा इथे तुम्ही त्याला फक्त बॅकग्राऊंड एखादं सिलेक्ट करून आहे ना बॅकग्राऊंडला एखादं टाका इमेज. माझ्याकडे एखादी इमेज असेल तर ती मी इथे टाकून घेते. प्ले हॉलिडेचं आहे ना, तर हॉलिडेसाठी आपण ही इमेज सिलेक्ट करू.
तर इथे मी ह्याला राईट क्लिक करते, set image as a background करते आणि इथे मी ह्याला सेट करते. तर अशा प्रकारे आपण त्याला पाहिजे तिथे सेट करू शकतो. तर हे अशा प्रकारे आपण एखाद्या इमेजवरती कुठल्या टाईपच्या याच्यामध्ये पाहिजे त्या प्रकारे आपण त्याला ॲडजस्ट करून घेऊ शकतो. तर हे सगळे ॲप्स तुम्ही वापरून बघा. तुम्ही तुमचे जे पोस्टर्स बनवता तर हे सगळे जे टेक टेक्स्ट इफेक्ट आहेत तर टेक्स्ट इफेक्ट वापरून तुम्ही बर्थडे कार्ड्स बनवा, ॲनिव्हर्सरी विश करू शकता, त्याच्यासाठी तुम्ही हे वापरू शकता. इतर ठिकाणी आपण जे पोस्टर्स बनवतो रेग्युलर ह्याच्यामध्ये पो कॉन्टेंट क्रिएट करण्यासाठी, एखादा आपले Thumbnail क्रिएट करण्यासाठी, तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला हे टेक्स्ट इफेक्ट वेगवेगळ्या पद्धतीचे लागतात आणि सिच्युएशननुसार आपले थीम कोणती आहे त्यानुसार आपल्याला हे वेगवेगळे प्रकार आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करून आपण आपली क्रिएटिव्हिटी ॲड करून सुंदर सुंदर पोस्टर्स बनवू शकतो आणि खूप सोप्या पद्धतीनं कमी वेळामध्ये तुम्हाला सुंदर पोस्टर्स इथे तयार करता येतील. तर हे सगळे ॲप्स तुम्ही वापरून बघा, तुम्हाला कसे वाटतात सांगा आणि यापैकी कोणता ॲप तुम्हाला जास्त आवडला ते मला सांगा, कोणता इफेक्ट जास्त आवडला ते मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. तर अशाच काही ॲप्स घेऊन, अशाच काही टिप्स घेऊन पुन्हा पुढच्या भागामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय शिवराय.